नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपला बकासुर हा कुर्डू मैदानात पळणार आहे त्याची अपडेट दिली होती. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपल्या बकासूरचं कालच्या मैदानासाठी नियोजन कॅन्सल झालं आणि मित्रांनो, आपला बकासुर हा कालच्या मैदानात पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, या कालच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि मित्रांनो कॉकटेलने प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सर्जाला आणि कॉकटेलला शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, आता आपला बकासुर हा उद्या तीस तारखेच्या मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपला बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो त्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे तीस मार्चला भव्य दिव्य मौजे लिंब येथे एक आगळं वेगळं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले आहे. मित्रांनो, या मैदानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात जी गाडी एक नंबर करेल त्या बैलगाडा मालकाच्या नावावर एक वर्षभर दर महिन्याला रोख रक्कम पाच हजार एक रुपये पेन्शन जमा होणार आहे व गाडी चालकाला पण दर महिन्याला रोख रक्कम एक हजार एक रुपये पेन्शन जमा होणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान आगळं वेगळं असल्यामुळे या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये, तृतीय क्रमांकाला एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार एकशे अकरा रुपये, पंचम क्रमांकाला एकवीस हजार एकशे अकरा रुपये, सहाव्या क्रमांकाला अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार एकशे अकरा रुपये अशी बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वत्र चर्चा चालू आहे की आपला बकासुरा नक्की कोणत्या पायऱ्यात उद्या पळेल. मित्रांनो, बकासुरा उद्या या मैदानात आपल्याला शिरसोडीच्या रायफलभर आपल्याला पळताना दिसू शकतो. नाहीतर मित्रांनो, आपला बकासूर उद्या एका नवीन चेहऱ्यासोबत म्हणजे मित्रांनो एका चांगल्या नवीन चेहऱ्यासोबत आपल्याला उद्या पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपण आपल्या बकासूरला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.